क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शांना, त्यांच्या विचाराला मी प्रथम नतमस्तक होतो. आज सर्व देशामध्ये सावित्रीबाई फुलेंची जयंती अतिशय उत्साहाने आणि आनंदाने सर्व शाळा, महाविद्यालय, कॉलेज, सगळे कार्यालय या ठिकाणी साजरी होत आहे.
स्त्रियांना सोसुनी अंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य होतो आम्ही थोरी तुझी गातना, धन्य होतो आम्ही थोरी तुझी गातना. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकीने गिरवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकीने गिरवले. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी. नको समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तव्याची राशी. नको समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तव्याची राशी. धन्यवाद.
येथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण आपल्या शाळेत साजरी करत आहोत. त्यांच्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना श्रुत खसे, नीतीविना गती गेली, गतीविना श्रुत खसे, आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येचे झाले. म्हणूनच या अविद्येचे सावट दूर करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने जीवाचे रान केले. ती तेजस्वी क्रांतीज्योत म्हणजे सावित्रीबाई फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1821 रोजी लक्ष्मीबाई व खंडोजी नेवासे पाटील या दाम्पत्याच्या घरी सावित्रीबाईंचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आले होते. त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना साक्षर करण्याचा निश्चय केला. ज्या काळात स्त्रियांना उंबरठ्याबाहेर पडण्यास मनाई होती, चूल आणि मूल एवढे स्त्रियांचे विश्व होते, त्या काळात प्रवाहाच्या विरोधात जाऊन सावित्रीबाई अक्षरे गिरवू लागल्या, लिहायला वाचायला शिकल्या. एवढेच काय तर प्रतिभासंपन्न काव्यरचना करू लागल्या. सावित्रीबाई साक्षर झाल्या, पण त्यांनी हे शिक्षण त्यांच्यापुरतेच मर्यादित न ठेवता प्रत्येक मुलीला साक्षर करायचे हा ध्यासच घेतला. कारण एक पुरुष शिकला तर तो फक्त एकटाच शहाणा होतो, पण एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिक्षण देऊन त्यांना साक्षर करण्याचा निर्धार त्यांनी केला. 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात फुले दाम्पत्याने मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले या पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. शेळपटा.
हरिश्चंद्र आहे. मूळ स्त्रिया यांच्यासोबत विषयी दोन शब्द सांगणार.
मोठ्यानं बोल थोडं.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडे गावात मुलीसाठी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईच्या शिक्षणाच्या समाज विकासाच्या कार्यात ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय
शाळा उघडली. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी आयुष्यभर मुलींसाठी 11 शाळा उघडल्या. बालविवाहामुळे त्या काळात मुलगी आणि मुलाच्या लग्नात बरीच तफावत होती. त्यामुळे लहान वयातच मुली विधवा होत असत. बाल विधवांना त्यांचे मुंडन करण्याचा भाग पाडले जात होते आणि लैंगिक शोषणही होते. सावित्रीबाई.
हा, का म्हणायचोय? काहीच नाही. ए सर, बर्थडे नाही सर. ए सावित्री, डिअर सावित्री.
फायदा होईल. ही वाचन संस्कृती तुमच्यामुळे टिकणार आहे. त्यामुळे ही पुस्तकं अशीच वाचत राहा.
लायब्ररीले 50 पुस्तकं 10.
प्राध्यापक डॉक्टर शेंडे सर यांनी 50 पुस्तकं स्वतःकडून ग्रंथालयाला भेट दिलेली आहे, त्यामुळे त्यांचे आभार.
त्यांचे आभार. असंच शेंडे सरांच्या हातून चांगलं असं काम होत राहो अशा देखील त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर्वांचं. सर्व विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीला सहकार्य दिले, शांततेचे सहकार्य दिले. सर्व विद्यार्थी कार्यक्रमात सहभागी झाले. सर्वांचे धन्यवाद.